या ठिकाणी उपस्थित असलेले रोहिणी ग्रामपंचायतचे माननीय सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व समित्यांचे पदाधिकारी, शासन यंत्रणा म्हणजे उप सरपंच स्वरूप ग्रामसेवक साहेब, पॅरामेडिकल स्टाफ, यानंतर ज्याच्याकडे माझी विशेष म्हणजे एक या परिवर्तनमध्ये अपेक्षा आहे तो अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, वैद्यकीय अधिकारी, पॅरामेडिकल स्टाफ, शिक्षक यंत्रणा आणि सर्व पाच हजार पाचशे ग्रामस्थ मंडळींनो, आपण डिजिटल म्हणून प्रसिद्ध आहात, परंतु मला या ठिकाणी आनंद वाटतो की मला भारत मातेने जी जबाबदारी सोपवली ती डिजिटल स्वरूपात उपलब्ध आहे आणि निश्चितच माझ्या टेक्स्ट भाषणामध्ये किंवा त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ती लिंक जी आहे शपथ नावाची ती जोडत आहो, जरूर पहा. यामधलं जी पहिली क्लिप आहे की मी आणि माझ्यापेक्षा चाळीस वर्षांनी लहान असा गुरु यांच्यासमोर मी म्हणतो हिंदीमध्ये की मुझे महाराष्ट्र के चार करोड़ विद्यार्थी, भारत के चालीस करोड़ और जग के तीन सौ करोड़ विद्यार्थी और इनके पिता में ध्यान के माध्यम से प्रेम लाना है. ही पंधरा ऑगस्ट वीसशे एकवीस म्हणजे भारत मातेच्या अतिशय पवित्र दिनी तिने माझा हरिश्चंद्र राजा केला, हे पाहून तुम्हाला निश्चितच आनंद वाटेल. माझ्या एका नातेवाईकाने लग्नामध्ये माझ्याशी वाद घातला तेव्हा भारतमाता अवतरली आणि अकोल्याच्या संस्थेने माझा समाजाला वाहून घेतलेला व्यक्ती म्हणून सत्कार करून मला मनोबल दिलं. पुढे पाच सहा महिन्यांनी जेव्हा मी पुन्हा मनोबल खचलं तेव्हा बाबासाहेब पावसे यांनी डिजिटल म्हणा की व्हॉट्सअपवर पत्र पाठवून माझा सन्मान केला आणि मला मनोबल दिलं. तर असा हा माझा प्रवास डिजिटलच सुरू आहे आणि आताही कोणाचीही ओळखी न होता, कोणाचाही वशिला न लावता सरपंच साहेबांशी मी सरळ बोललो आणि मान मान तू मेरा मेहमान या रीतीनं या ठिकाणी मी उपस्थित आहो. मान्यवरांनो, कुठलंही भाषण सुरू करण्यापूर्वी किंवा कुठलंही शुभ काम करण्यापूर्वी आपल्या घरीसुद्धा आपण आपल्या पूर्वजांची आठवण करतो आणि म्हणून राष्ट्रीय स्तरावर मला बिरसा मुंडांची आठवण येते. आपण माझ्यासोबत जोरजोराने दोन वेळा जय बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा असं म्हणूया.
कारण स्वातंत्र्य के पहले भी और स्वातंत्र्य के बाद भी अशा रीतीनं त्यांचे आशीर्वाद आहेत. समाज परिवर्तनामध्ये जागतिक दर्जाचे आशीर्वाद आहेत, हे ऐकून तुम्हाला खरं वाटणार नाही. परंतु सप्टेंबर दहामध्ये पहिलं आधार कार्ड तुमच्या टेंभली गावी रंजना सोनवणे यांना मिळालं. मला वाटतं तो नंदुरबार जिल्हा आहे. आणि आता भारताच्या आरोग्य क्षेत्रात समाज परिवर्तन करताना आपल्या रोहिणी गावाचं नाव मोठं हो आणि सर्व देशाला एक दिशा मिळो, ही माझी भारत मातेला प्रार्थना आहे. आपण म्हणणार आहो, आम्हाला हे काही पटत नाही, खरं वाटत नाही. तर बिरसा मुंडा साहेबांचे जे आशीर्वाद आहेत ते मी तुम्हाला आपलं धारणी जंगल जे आहे त्या ठिकाणी सुभाष पाळेकरांना बोधी प्राप्त झाली आणि आपला देश भविष्यात खादमुक्त, कीटकनाशकमुक्त कसा करता येईल हे विचार त्यांनी तीस वर्ष आयुष्य झिजवून, चंदनासारखे आयुष्य झिजवून पेरलेत. आणि यावर्षी मोदी साहेबांनी देशभर सुभाष पाळेकर कृषी पद्धती लागू केली आणि चोवीसशे कोटी रुपयाची तरतूदसुद्धा केली. आणि म्हणून आपण सर्व लोक जोरजोराने टाळा वाजवा की जगामध्ये जगाला दिशा आणि नेतृत्व देण्याचं काम आदिवासी समाजाकडून, आदिवासी संस्कृतीकडून होत आहे. आणि मध्यंतरी आपण द्रौपदी मुर्मू मॅडमची क्लिप ऐकली होती की त्यांचे वडील साधं लाकूड फोडतानासुद्धा त्याच्या पाया पडत की बाबा तू आयुष्यभर आमची वेगवेगळ्या माध्यमातून सेवा केली आणि आता स्वतःला जाळून सुद्धा अंतिम क्षणी सेवा करत आहे. एवढे बोलून या ठिकाणी मी ही प्रस्तावना थांबवतो.